वर्धा जिल्ह्यातील मागील 3 वर्षांपासून अनेक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाहीत. त्यामध्ये जिल्ह्यातील 356 ग्रामपंचायती, 8 पंचायत समित्या, 7 नगरपालिका, 3 नगरपंचायती, 54 वर्धा जिल्हा परिषद सदस्य, 110 पंचायत समिती सदस्य आहेत. या संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळे कामाचे संपूर्ण अधिकार प्रशासकाकडे नियंत्रित केलेले आहेत. त्या त्वरित घेण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली.
नेमलेले आहे. लोकांच्या समस्या त्या प्रशासकापर्यंत पोहोचतच नाही. प्रत्येक माणूस हा आपली समस्या घेऊन ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवकाकडे जात होता. त्या बॉड्याच डिझॉल्व्ह झाल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कुठेही आता त्या संस्थेला अर्थच राहिला नाही. आणि प्रशासक आणि स्थानिक नेते जे काही आता सत्तेत आहे, त्याचे काही नेते आपापल्या मनानं ज्याले त्याले जिथं फायदा आहे वोटिंगचा, तिथे रस्ते, नाल्या आणि सगळे विकासाचे कामं चालू आहे आणि गल्लोऱ्या खाऊन राहिले. त्याच्यामुळे हे इलेक्शन जे होऊन नाही राहिलं, याच्या मागं प्रस्थापित लोक जे आहे, ठीक आहे, जिथे नेते आहेत तिथचे, आमदार असो, खासदार असो, ते आपापला गल्लुऱ्या सावडून आपले विकासाचे कामं करून राहिले. कारण याच्यावर दबाव टाकणारी कोणतीही बॉडी आता उपलब्ध राहिलेली नाही स्थानिक स्वराज्य संस्थेची. म्हणून आपण तुम्हाला जो आता मी निवेदन दिलं, त्या निवेदनात टोटल महाराष्ट्रात 28,800 जवळपास ग्रामपंचायती आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात 55% लोकसंख्या ही ग्रामीण भागात आहे, 45% शहरी भागात आहे. आणि याच्यात वर्धेचाच विचार केला तर 356 ग्रामपंचायतीचे इलेक्शनच झाले नाही. 8 पंचायत समितीचे इलेक्शन झाले नाही. त्याच्यानंतर 7 नगर व पालिका आहे, त्याचे इलेक्शन झाले नाही. म्हणजे सरळ सरळ ह्या कारभार प्रशासक चालून राहिला. या देशात डेमोक्रेसी आहे, लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेलं राज्य, आणि या देशात यानं नोकरशाही लागू केली. पण तुम्हाला एक सांगतो, हे जे बीजेपीचं सरकार आहे, हे सरळ सरळ तुम्हाला चेक करत असते, आपले लोक बयाड आहे का?
शासन पद्धती मजबूत करता येऊ शकते, ह्याच्यासाठीच्या लिटमस टेस्ट हे सरकार मागच्या 3 वर्षापासून महाराष्ट्र राज्यामध्ये घेऊन राहिलेले आहे. आपल्याला हा विचार करण्याची गरज आहे की इतक्या मेहनतीनं मिळवलेलं स्वातंत्र्य, त्यानंतर लागू केलेली राज्यघटना, राज्यघटनेच्या अंतर्गत मिळालेले अधिकार, सामान्य माणसांना जसा 326च्या अंतर्गत मतदानाचा अधिकार आहे, तसा स्वशासनाचे जिल्ह्याच्या स्तरावरून गावाच्या स्तरावर स्वतंत्र शासन संस्था उभारण्याचे अधिकार जे आहे ते राज्यघटनेने दिलेले आहे. ह्या अधिकारांचं उल्लंघन जर हे सरकार करत आहे, तर या सरकारला आपल्याला सांगण्याची गरज आहे की तुम्ही हे केवळ कोणत्याही छोट्या छोट्या सबबी सांगून तुम्ही टाळू शकत नाही निवडणुका ज्या आहेत. आणि म्हणून स्थानिक प्रतिनिधींना त्यांचा जो अधिकार आहे, त्यांना लोकांचे जे शासन करण्याच्यासाठी जे प्रतिनिधित्वाचा जो अधिकार आहे, त्याच्यापासून तुम्ही त्यांना दूर ठेवू शकत नाही.